नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओद्वारे 16 सोमवाराची संपूर्ण माहिती या ब्लॉगमध्ये घेऊन आलो आहे. 16 सोमवार का करतात, कशामुळे करतात किंवा याचे फायदे काय आहेत, तर चला जाणून घेऊया 16 सोमवार का करतात. मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी 16 सोमवार केले जातात श्रावण महिन्यातले. कोणी लग्नासाठी करतं तर कोणी नोकरीमध्ये प्रमोशन मिळावे किंवा आपल्याला चांगली नोकरी लागावी अशा अनेक कारणासाठी 16 सोमवार करावे किंवा केले जातात. 16 सोमवार आदराने किंवा भक्तिभावाने करावे, नाहीतर मग करायचं म्हणून करून या 16 सोमवाराचा काही उपयोग होत नाही. मनात पण किंतु वगैरे जे असेल ना ते सर्व काढून मन शुद्धतेने पवित्रयाने मनाने हे उपवास करावे, याचा फायदा नक्की होतो. प्रथमतः 16 सोमवार करताना हात जोडून देवासमोर प्रार्थना करावी की हे देवा, हे महादेवा, मी हा हा उपवास करत आहे, या ह्या गोष्टीसाठी करत आहे, असं देवाला थोडं विनवणी करून सांगावं आणि मग हा उपवास करण्यास सुरुवात. काहींना प्रश्न पडतो की 16 सोमवाराचे उपवास कुणी करावे, स्त्री आणि पुरुष दोन्हीही हे उपवास करू शकतील का? तर हो, स्त्री आणि पुरुष दोघांनी हा उपवास केला तरी जमतो. या उपवासाची सुरुवात श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी करावी. पहिल्या सोमवारी देवाला आपण जे दररोजचं आपली जी पूजा असते ना, तर ती पूजा जसं की अगरबत्ती, धूप वगैरे हे सर्व हे करून देवाला आपण पूजा करावी आणि देवासमोर 16 सोमवाराची जी कथा आहे ना, ती कथाचे वाचन वगैरे व्यवस्थित करावे, एकदम श्रद्धेने, भक्तिभावाने. 16 सोमवार झाल्याच्या नंतर 17व्या सोमवारी याचे उद्यापन करावे. परंतु काही कारणास्तव आपल्याला 17व्या सोमवारी जर याचे उद्यापन करता आले नाही, जसे की स्त्रियांमध्ये मासिक पाळी म्हणा किंवा काही विविध कारणं म्हणा, या कारणासाठी जर आपल्याला 17व्या सोमवारी या सोमवाराचे जर उद्यापन करता आले नाही तर कोणत्याही महिन्यातील सोमवारी आपण याचे उद्यापन करावे. 16 सोमवार करताना कुणी पाणी म्हणजे पाणी न पिता देखील हा उपवास करतो, परंतु आरोग्याची काळजी घेऊन हा उपवास करावा. या उपवासाने आणि उपवास करताना 16 सोमवाराचे याच्यामध्ये मीठ या उपवासाला जमत नाही, त्यामुळे मीठ या पदार्थ आपण जे पदार्थ करणार आहे त्यामध्ये मीठ घालू नये. 16 सोमवाराचे व्रत करताना आपण हे काही न खाता देखील करू शकतो आणि काही म्हणजे खाऊन देखील करू शकतो. काही पाणी न पिता देखील हा उपवास करतो.
परंतु मला वाटतं की आरोग्याची काळजी घेऊन तुम्ही हा उपवास करावा. काही जण समजा गूळ, गहू आणि तूप याचा जो चुरमा म्हणा किंवा आपण एक मलिदा म्हणतो ग्रामीण भाषेमध्ये, तो मलिदा खाऊन देखील आपण हा उपवास एकदम भक्तिभावाने करू शकतो. प्रथमतः आंघोळ वगैरे स्वच्छ करावी, एकदम शुद्ध मनाने शुद्ध याने देवासमोर बसून पूजा अर्चना करून आपल्या महादेवाला आपण आपल्या इच्छेनुसार बेलाची पानं कुणी 108 म्हणा किंवा कुणी 1008 म्हणा, आपल्या इच्छेनुसार आपण ते पानं अर्पण करावे. आपण जो चुरमा करणार आहे त्या चुरम्याचे 3 भाग करावे. 3 भाग कशासाठी, तर एक भाग आपण देवाला अर्पण करायचा, दुसरा भाग आपली जी गोमाता असते, गाय असते तिला द्यावा आणि जो शेवटचा भाग जो आहे तो आपण घरी आणावा. असं करून आपण हे सोमवारचे व्रत करू शकतो. हे व्रत जे असतो त्याचे उद्यापन जे आपण करतो ना ते कुणी ब्राह्मणाच्या हाताने करतं, परंतु घरी देखील आपण पोथी वगैरे वाचून याचे उद्यापन करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.